namaskar मैत्रिणींनो, मनीषाच किचन रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज मी तुम्हाला उपवासाचे साबुदाणा बटाटा पळी पापड अगदी सोप्या पद्धतीने व काही ट्रिक वापरून कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आणि तो मी एका भांड्याच्या म्हणजे वाटीच्या साहाय्याने मोजून घेणार आहे. बघा, आपल्याला साबुदाणा एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा भांड्याच्या साहाय्याने मोजून घेतला म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो आणि त्याच भांड्याच्या साहाय्याने आपल्याला पाणी मोजून ठेवता येते. येथे मी 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि तो मी साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. अगदी 1 ते 2 पाण्याने आपल्याला हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे आणि धुवून झाल्यानंतर परत आपल्याला त्यात अर्धा इंच वरती पाणी येईल असं पाणी ठेवायचं आहे, कारण की आपल्याला हा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवायचा असतो. त्याच्यामुळे पुरेसे पाणी भिजेल असंच पाणी आपल्याला याच्यात ठेवायचे आहे. म्हणजे जवळजवळ साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच पाणी वरती राहील ह्या पद्धतीने आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हा साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून हा साबुदाणा रात्रभर आपल्याला झाकण ठेवून भिजत ठेवायचा आहे. सकाळी उठून बघते तर हा साबुदाणा खूप छान भिजलेला होता आणि खूप मऊ झालेला होता आणि खूप फुललेला आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल की साबुदाण्याचे अर्धाच पातेले साबुदाणा होता, तर आता पूर्ण पातेलभर साबुदाणा झालेला आहे आणि खूप मऊ असा फुललेला आहे. आणि हा साबुदाणा आपण हाताने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने मोकळा करून घेऊया. पूर्णपणे हा साबुदाणा मोकळा झालेला आहे. इथे मी आता पाण्याचा अंदाज आपल्याला घ्यायचा आहे, कारण आपण साबुदाणा 2 वाटी साबुदाणा घेतला होता, त्याच्या तिप्पट म्हणजे जवळजवळ आपल्याला 6 वाटी इथे पाणी घ्यायचं आहे आणि 1 वाटी मी इथे जादा पाणी ठेवलेले आहे, म्हणजे जवळजवळ आपण इथे 7 वाटी पाणी घेतलेलं आहे. कारण आपल्याला पाणी ठेवताना सुरुवातीला मोजकंच पाणी ठेवायचं आहे, कारण जास्तही पाणी ठेवलं गेलं तर खीर ही पातळ होते, कारण खीर घट्ट झाली तर आपल्याला नंतर पाणी टाकता येते. साबुदाण्याची खीर चिकट असल्यामुळे ती तळाला पटकन लागते, त्यासाठी आपल्याला हे जाड बुडाचं पातेलं मी इथे घेतलेलं आहे. पाणी हे आपल्याला सुरुवातीला मोजकं ठेवायचं असतं आणि पाण्याला चांगली कडकडीत उकळी आली किंवा खूप कडकडीत चांगले गरम झाले तरच आपल्याला हा साबुदाणा टाकायचा असतो. बघा, आता पाणी खूप छान गरम झालं आहे आणि आता हा साबुदाणा मी मोकळा केलेला साबुदाणा आता त्यात सगळा टाकून घेतलेला आहे. साबुदाणा टाकून झाला की आपल्या पळीच्या साहाय्याने छान असं गोल गोल फिरवत राहायचं आहे आणि खीर आता आपली छान शिजायला सुरुवात झालेली आहे. खीर थोडीशी मला घट्ट वाटते म्हणून मी थोडंसं अजून पाणी साईडला गरम करायला ठेवलेलं आहे, कारण जास्त आपल्याला खीर घट्टही करायची नाही आणि पातळही करायची नाही. त्याच्यामुळे आपल्याला पाणी अगदी थोडे थोडे टाकत जायचं आहे, लागेल तेव्हाच आपल्याला या खीरीमध्ये पाणी टाकत जाऊनच आपल्याला ही खीर करायची आहे.
खीर आता शिजत आलेली आहे. आता आपल्याला गॅस थोडासा मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर आपल्याला ही खीर आता शिजवायला ठेवायची आहे. तोपर्यंत मी येथे अर्धा किलो साबुदाण्यासाठी येथे मी मोठे 2 आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे घेत असताना आपल्याला कच्चे बटाटे घ्यायचे आहेत, उकडलेला बटाटा घ्यायचा नाही. आणि ते मी पूर्णपणे साल काढून घेतलेले आहे. साल काढूनच आपल्याला हे बटाटे किसायचे असतात. जर सालीसहित बटाटे किसले तर तो किस पूर्णपणे काळा पडतो आणि पापड हे काळे दिसतात. त्यामुळे मी हे 2 बटाटे घेऊन पूर्णपणे साल काढून घेतले आणि किसणीच्या साहाय्याने छान असे किसून घेतलेले आहेत. आणि किसही थोडासा जाडसरच ठेवायचा असतो, खूपही बारीक किस करायचा नाही, कारण हा बारीक किस जर केला तर तो खीरमध्ये पूर्णपणे विरघळतो आणि शेवटी पापडांमध्ये हा किस अजिबात दिसत नाही. पापडांमध्ये हा किस दिसेल अशाच पद्धतीने आपण किस जाडसर करायचा असतो. बघा, हा किस मी आता पूर्णपणे थोडासा पिळून घेतला आणि हाताने असा मोकळा करून आपण खिरीमध्ये टाकलेला आहे, कारण त्याच्यातलं थोडंसं ते लालसर पाणी असतं बटाट्याचं, ते पाणीही आपल्याला ते काढून टाकायचं आहे. किस टाकल्यानंतर खीर आपल्याला 2 ते 3 मिनिटे चांगली शिजवून घ्यायची आहे आणि पळीच्या साहाय्याने आपल्याला हे सारखं ढवळत राहायचं आहे, कारण हे चिकट असल्यामुळे खीर तळाला लागते आणि खिरीचा रंग बदलतो, खीर लालसर होते. आता आपण तळाला ही लागणार नाही अशा पद्धतीने छान असं गोल गोल पळीच्या साहाय्याने आपल्याला
मिक्स करत राहायचंय.
आता आपल्याला गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. बटाट्याचा किस टाकल्यानंतर ही खीर परत आता थोडीशी घट्ट वाटते, म्हणून मी आता तिथं 1 ते 1.5 वाटी परत पाणी, गरम पाणी, उकळलेलं पाणी घातलेलं आहे आणि परत आता पळीच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. खीरचा अंदाज घेऊनच आपल्याला इथे मीठ घालायचे आहे. मी आता इथे 1 ते 1.5 चमचे फक्त मीठ घालणार आहे. खीरमध्ये मीठ टाकत असताना आपल्याला मीठ मोजकंच टाकायचं आहे, कारण हे पापड झाल्यानंतर खारट होतात आणि जेव्हा आपण पापड तळतो तेव्हा ते जास्तच खारट लागतात, त्यामुळे आपण मीठ हे मोजकंच घालणार आहोत. बघा, इथे अर्धा चमचा मी अगदी मोजके जिरं घातलेलं आहे. जर तुम्हाला उपवासाला जिरं चालत असेल तर तुम्ही जिरं घाला, नाहीतर ऑप्शनल आहे, नुसते मीठ घालूनही आपण ही खीर शिजवली तरी चालते. जिरं घातल्यानंतर परत आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपली ही परफेक्ट खीर तयार झालेली आहे. ही खीर शिजवायला मला 9 ते 10 वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्ही येथे बघू शकता की साबुदाणा किती ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजेच खीर अतिशय परफेक्ट तयार झालेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. चला तर मग येथे आपण पापड तयार करायला घेऊया. येथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे आणि त्यावर पळीच्या साहाय्यानेच आपल्याला पळीनेच गोल गोल फिरवत जाऊन पापड तयार करून घ्यायचे आहेत. बघा, येथे मी कसे पापड तयार करून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे तुम्हीसुद्धा पापड तयार करून घ्या. अशा प्रकारे सगळे पापड माझे तयार करून झालेले आहेत आणि हे पापड मी 2 दिवस कडक उन्हात मी हे पापड वाळवणार आहे.
बघा किती छान असे पापड तयार झालेले आहेत आणि छान असे कडकडीत उन्हात वाळवून पांढरे शुभ्र पापड आपले तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता की किती ट्रान्सपरंट आणि पातळ असे आपले पळी पापड तयार झालेले आहेत. बघा तुम्हाला मी पापडही तळून दाखवते. किती दुप्पट तिप्पट असे फुलणारा हा छान असा साबुदाणा बटाटा पळी पापड आहे. खायलाही अगदी खुसखुशीत लागतो. बघा किती पांढरा शुभ्र छान असा पापड तयार झालेला आहे आणि त्यात बटाट्याचा किस आपण शेवटी टाकल्यामुळे अगदी अख्खा किस पूर्णपणे पापडांमध्ये आपल्याला दिसतोय. बघा किती छान हातानेही तुम्हाला मी पापड मोडून दाखवते, तोही किती खुसखुशीत झालेला आहे. चला तर मग कशी वाटली ही माझी रेसिपी? नक्कीच आवडली असणार. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.